नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. नवीन GR आलेला आहे. कर्जमाफी योजना सरसकट जाहीर करण्यात आलेली आहे. 50,000 रुपये सुद्धा प्रोत्साहन पर मिळणार आहे. ज्याने कर्ज फेडलेलं आहे किंवा अर्ध्या कर्जापर्यंत तुम्ही अर्ध कर्ज फेडण्यात आलेलं आहे त्या शेतकऱ्यांना थेट बँकेमध्ये आपल्याला 50,000 रुपये ही प्रोत्साहनपर मिळणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओला अपडेट असणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा. तर शेतकरी बांधवांना, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची पुनर्तः परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त 50,000 रुपये पर्यंत प्रोत्साहनपर लाभ देता येतो. वर्ष 2 वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार याची विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ मिळण्याबाबत लोकप्रतिनिधी केलेली विनंती विचारात घेऊन केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरिता शासन कार्य नियमावलीमधील क्रमांक कलम 29च्या तरतुदीनुसार उक्त योजनेच्या दिनांक 29/7/2022च्या शासन निर्णयातील योजनेचा तपशील यामध्ये नमूद असलेल्या मूळ तरतुदीमध्ये खालीलप्रमाणे केलेल्या बदलास याद्वारे शासन मान्यता देण्यात आलेली आहे. योजनेचा तपशील सन 2017-18 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज 30 जून 2018पर्यंत पुनर्तः परतफेड केलेले असल्यास सन 2018-19 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज 30 जून 2019पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास सन 2019-20 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक 31 ऑगस्ट 2020पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास अथवा सन 2017-18, 2018-19 व 19-20 या तिन्ही वित्तीय वर्षात बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक अवधीनुसार कर्ज उचल दिनांक या बँकेच्या धोरणानुसार कर्ज परतफेडीचे देय दिनांक हे दोन्ही दिनांक विचारात घेऊन यापैकी परतफेडीचा जो दिनांक नंतरचा असेल या दिनांकापूर्वी कर्जाची पुनर्तः परतफेड मुद्दल प्लस व्याज केली असल्यास अशा शेतकऱ्यांनी त्यांनी सन 2018-19 अथवा कर्जाच्या मुद्दल रकमेवरती जास्तीत जास्त रुपये 50,000पर्यंत प्रोत्साहनपर रक्कम लाभ म्हणून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र सन 2018-19 अथवा सन 19-20 या वर्षात घेतलेल्या व त्यांनी पुनर्तः परतफेड केलेल्या अल्पमुदत पीक कर्जाची रक्कम रुपये 50,000 पेक्षा कमी असल्यास या शेतकऱ्यांना सन 2018-19 अथवा 19-20 या वर्षात प्रत्यक्ष घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दलाच्या रकमेइतका प्रोत्साहनपर लाभ देण्यास शासन निर्णयात वरीलप्रमाणे केलेल्या अंशतः बदलानुसार व्यक्त योजनेअंतर्गत नव्याने पात्र ठरणाऱ्या कर्ज खात्याच्या पीक कर्ज उचल दिनांक व कर्ज परतफेड दिनांक याबाबत सहकार विभागाच्या अखखात्यारिक्त क्षेत्रीय कार्यालयातील कार्यरत लेखापरीक्षकाकडून तपासणी करून त्यांनी तसे प्रमाणित केल्यानंतर सदर कर्ज खात्यांना योजनेतील बदलानुसार लाभ दिला जाईल. शासन निर्णय वित्त विभागाच्या मान्यतेने व वित्त विभागातील अनौपचारिक संदर्भ क्रमांक नव्याने मिळवलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात आलेला आहे.